आरोपीच्या घरावर हल्ला.
मला माहित नाही, मी काय ऐकलं नाही, आता तुमच्याकडनंच मी सुरेश ऐकतोय.
पण हे त्यांचे कार्यकर्ते असतील तर हे नेमकं जाणून बुजून कारस्थान केलं जातं का? त्यांच्या नाव फोटो फोटो सुद्धा समोर येतात.
आता हे बघा, एक लक्षात घ्या, खुणे त्यांचेच, गरुड त्यांचाच, सगळे आरोप त्यांचेच, बरोबर आहे? तेच आरोप करणार, तेच सांगणार, सगळं तर त्यांचं आहे. आता खुनेच्या तुम्ही म्हणताय तसं, मी तर माझ्याकडे बातमी नाही, तुम्ही म्हणताय तसं जर खुनेच्या घरावर हल्ला झाला असेल तर ते सुद्धा त्यांच्याच लोकांनी केला असेल आणि पुन्हा आमची नावं घ्यायची. म्हणून मी म्हणलंय की हा तपास पूर्णपणानं पूर्णपणानं सीबीआय कडे दिला गेला पाहिजे. काही जरी म्हणलं, एक मिनिट माननीय मुख्यमंत्र्याला या बोलण्याचं वाईट वाटेल, पण इथली पोलीस यंत्रणा कुठल्याही जाती धर्माची असो यांना घाबरू नये. म्हणून करते करविते ह्या सगळ्या गोष्टीचे तेच आहे.